एन्झोकेम विद्यालयात माता पालकांचा सन्मान. Yeola सेनापती तात्या टोपे शिक्षण प्रसारक मंडळ संचलित एन्झोकेम विद्यालयात जागतिक महिला दिनानिमित्त माता पालकांचा सन्मान करण्यात आला. शहरातील सामाजिक कार्यकर्त्या डॉक्टर संगीता पटेल या अध्यक्षस्थानी होत्या, तर संस्थाध्यक्ष पंकज पारख यांच्या पत्नी प्रतिभा पारख या प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित होत्या. कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते प्रतिमापूजनाने झाली. विद्यालयाचे प्राचार्य दत्तकुमार उटवाळे यांनी प्रास्ताविक केले. अध्यक्षीय मनोगत व्यक्त करताना डॉक्टर संगीता पटेल यांनी महिलांमध्ये मोठी ताकद असते, तिला योग्य संधी मिळाल्यावर ती सर्व काही करू शकते हे स्पष्ट केले. प्रमुख अतिथी प्रतिभा पारख यांनी मनोगतातून महिलांनी समाजात स्वतःचे स्थान निर्माण करण्यासाठी स्वतः प्रयत्न करावेत, त्यासाठी मुलींनी चांगले आदर्श समोर ठेवावे हे स्पष्ट केले. जयश्री शहा, अनुराधा भायभंग यांनीही मनोगत व्यक्त केले. शिक्षकांपैकी डॉक्टर सुहासिनी शिंदे व शीतल शिंदे यांनी, तर विद्यार्थ्यांपैकी रुपाली आरणे, निशा आरणे, कुमारी पानसरे, अर्णव कुरे यांनी मनोगत व्यक्त केली. पुष्पा गायकवाड, सविता मंडाळकर, मनीषा खामकर, स्वाती चव्हाण, पूनम शेवाळे, गीतांजली जाधव, पुष्पा गायकवाड, सारिका लोणारी, छाया आरणे, रोहिणी साळुंखे, मीना पटेल, कल्याणी वारुळे, अनुराधा भायभंग, गायत्री चव्हाण, हेमलता सापते इत्यादी माता पालक उपस्थित होत्या. उपस्थित महिला पालकांचे गुलाबपुष्प देऊन स्वागत करण्यात आले. कार्यक्रमाचे नियोजन व सूत्रसंचालन उत्सवप्रमुख डॉक्टर सुहासिनी शिंदे व आसावरी जोशी यांनी केले, तर आभार प्रेरणा जोशी यांनी मानले. कार्यक्रमास उपप्राचार्य कैलास धनवटे, पर्यवेक्षक अनिल शेलार, उच्च माध्यमिक विभागप्रमुख कैलास पाटील, विजय क्षीरसागर, विजय साळुंके, बापू कुलकर्णी, सरस्वती नागपुरे इत्यादी उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी रीना पाबळे, वीणा पराते, सतीश विसपुते, प्रकाश सोनवणे, स्वाती सानप व सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले. प्रतिनिधी सचिन वखारे, Yeola.
सरांनी जे आमंत्रण दिले, सर्व मै- अ, शिक्षकांची मी आभारी आहे. आणि जे उदाहरण आम्ही प्रत्येक वेळेस सगळ्यांना देतो, तर त्यांची कर्तृत्वाची ती जाण आहे. असंच आम्ही पण काहीतरी देशासाठी करून आणि अ, आम आपले भविष्य निर्माण करू. या चंद शब्दात मी माझे दोन शब्द संपत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.